स्वामी, तुम्ही हस्तक्षेप का करत नाही? तुमच्यासाठी छोटी गोष्ट आहे ही.
पार्वती, मच्छिंद्र आणि गोरक्ष हे सगळं हाताळायला समर्थ आहेत.
आणि दत्तगुरु जे म्हणत आहेत त्याचं काय? त्यांच्या दृष्टीने नाथांकडून पातक घडलेलं आहे.
पार्वती, सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळणार आहेत. तू असं समजू नकोस की नाथांना भविष्यातील काही दिसत नाही किंवा भूतकाळातील काही दिसत नाही. नाथ हे त्रिकालज्ञानी आहेत. भूत, वर्तमान, भविष्य जाणतात. परंतु आता ते मनुष्य रूपात आहेत म्हणून मनुष्य धर्म पाळत आहेत. सगळ्या गोष्टी ते बोलून दाखवत नाहीत.
माझी इच्छा आहे काळाचं चक्र उलट फिरावं आणि त्या नागिणीला तिची पिल्लं परत मिळावी.
पार्वती, काळाचे चक्र मागे जाणार नाही.
अशाने त्या नागिणीच्या पदरात काय पडेल स्वामी?
पार्वती, मी तुला सांगतो, ती आनंदी होईल, समाधानी होईल आणि तिचा रागही शांत होईल.
कसं काय?
धीर धर.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.